नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आज देशातील मोठ्या बाजारांमध्ये कापूस भावात काहीशी सुधारणा दिसून आली होती, पण कापूस वायदे आणि एकूणच व्यवहारांमध्ये कापसाच्या भावात आजही चढउतार कायम होते. केवळ भारतातच नाही तर अमेरिका, चीन, brazil आणि ऑस्ट्रेलिया या देशातील कापूस बाजारात सुद्धा काहीसे चढउतार सुरू आहेत. तर अमेरिकेच्या कापूस बाजारावर सध्या brazil आणि ऑस्ट्रेलियाचा काहीसा दबाव दिसून येतोय. तर इकडे देशात साऊदर्न इंडिया मिल्स असोसिएशननं पुन्हा एकदा कापूस बाजारात मिठाचा खडा टाकण्याचं काम केलंय. मग इथं आपल्याला दोन प्रश्न पडतात. पहिला म्हणजे अमेरिकेच्या कापूस बाजाराचं ऑस्ट्रेलिया आणि brazil कनेक्शन काय आहे, आणि दुसरा म्हणजे आपल्या देशातील या साऊदर्न इंडिया मिल्स असोसिएशननं आता पुन्हा नवीन उद्योग काय केलाय, आणि हाच आज आपला विषय आहे. आता या दोन प्रश्नांची उत्तरं आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी आपण देशातील बाजारामध्ये कापूस भावाची काय स्थिती आहे ते पाहूयात. तर आपल्याला माहिती आहे की मागच्या 2 आठवड्यांमध्ये कापूस भावातील नरमाई कायम होते, म्हणजेच कापसाचे भाव काही प्रमाणात कमी झाले होते. पण आज देशातील मोठ्या बाजार समित्यांमध्ये कापसाच्या भावात क्विंटल मागं 50 ते 100 रुपयांची सुधारणा दिसून आली होती. आजचा जर आपण सरासरी भाव पाहिला तर हा भाव आपल्याला 7300 ते 7750 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. तर कमाल भाव हा आपल्याला 8200 रुपयांच्या दरम्यान पाहायला मिळतोय. आता कमाल भाव हा त्या बाजारातील कमी मालाला मिळालेला असतो हे देखील आपल्याला माहिती आहे. पण किमान भाव जर आपण पाहिला तर किमान भाव हा 7000 रुपयांपासून आजही सुरू होतोय. म्हणजेच किमान आणि कमाल भाव यांमधील तफावत आज देखील जास्तच आहे. आता कापसाचे भाव हे गाव, बाजार समित्या आणि जिनिंग या पातळीवर आपल्याला वेगवेगळे दिसून येतात. तसंच कापसाच्या गुणवत्तेनुसार देखील आपल्याला कापसाचे भाव कमी जास्त मिळतात. आता आपल्याला माहिती आहे की कापसाचे भाव आपले गाव पातळीवर, बाजार समित्या आणि जिनिंग पातळीवर वेगवेगळे दिसून येतात. म्हणजेच आपलं गाव नेमकं कोणत्या ठिकाणी आहे, बाजाराच्या जवळ आहे, दूर आहे, जिनिंगच्या जवळ आहे का दूर आहे, किंवा आपल्या बाजार समित्यांमध्ये कापसाचे व्यवहार किती होतात आणि कापूस कोणत्या गुणवत्तेचा असतो, तसंच जिनिंगचाही आहे. तसंच कापसाच्या गुणवत्तेनुसार देखील आपल्याला सगळ्याच बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव कमी जास्त दिसतात. म्हणजेच कापसाचा भाव सगळ्याच बाजारांमध्ये आपल्याला एकच दिसून येत नाही किंवा गावात सुद्धा भाव वेगळे असतात. आता आपला पहिला प्रश्न कोणता होता त्याकडे वळूयात की अमेरिकेच्या कापूस बाजाराचं brazil आणि ऑस्ट्रेलिया कनेक्शन काय आहे. तर आपल्याला माहिती आहे की यंदा अमेरिकेचं कापूस उत्पादन कमी झालं होतं, त्यामुळं चीनची मागणी वाढल्यानंतर अमेरिकेमध्ये कापसाचा स्टॉक कमी झाला आणि अमेरिकेच्या कापसाचे भाव वाढले, म्हणजेच कापसाच्या आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी आली होती. पण आपण जर brazilचा विचार केला तर यंदा brazilचं कापूस उत्पादन हे चांगल्या प्रमाणात वाढणार आहे. आता brazilचा कापूस बाजारात केव्हा येतो, तर brazilचा कापूस बाजारात सुरू होतो तो जुलैपासून, आणि नेमकं याच काळामध्ये ऑस्ट्रेलियाचा कापूस देखील सुरू होतो, कारण या दोन्ही देशांमधील कापसाची लागवड आणि काढणी ही जवळपास सारख्याच कालावधीमध्ये होत असते. आता पुढच्या काळामध्ये brazil आणि ऑस्ट्रेलियाचा कापूस बाजारात येणार म्हटल्यावर अमेरिकेतील वायदे बाजारावर म्हणजेच जून आणि जुलैमध्ये जे काही वायदे पार पडतात त्यामध्ये काही प्रमाणात इंटरेस्ट कमी झाला, म्हणजेच व्यवहार कमी झाले. आणि दुसरीकडं brazilचं उत्पादन वाढण्याचा अंदाज असल्यामुळं brazilच्या कापसाचे भाव मागील 2 आठवड्यांमध्ये काही प्रमाणात कमी झालेले होते. आता brazilच्या कापसाचे भाव कमी झाल्याचा दबाव काही प्रमाणात अमेरिकेच्या वायदे बाजारात दिसून येतोय अशी चर्चा आहे. पण जेव्हा brazil आणि ऑस्ट्रेलिया यांचा कापूस बाजारात दाखल होईल तेव्हा जागतिक बाजारामध्ये कापसाचा पुरवठा कमी झालेला असेल असं अनेक अभ्यासक सांगतायत. म्हणजेच काय, तर सध्याची जी परिस्थिती आहे ती पुढच्या काळामध्ये सुद्धा काही प्रमाणात कायम राहू शकते असा अंदाज आहे. आता वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न हा आहे की आपल्या देशातील साऊदर्न इंडिया मिल्स असोसिएशन या संघटनेनं कापूस बाजारात पुन्हा एकदा मिठाचा खडा टाकण्याचं काम केलंय. तर या संघटनेनं पुन्हा एकदा आपले जे स्टेक होल्डर्स म्हणजे त्यांचे जे काही सभासद आहेत, सूतगिरणी आणि कापड उद्योग, तर यांना एक आवाहन केलंय की त्यांनी वाढीव दरामध्ये कापसाची खरेदी करू नये, म्हणजेच आपल्या वाढलेल्या भावात कापसाची खरेदी कमी करावी असा याचा सरळ अर्थ होतो. तसंच या संघटनेनं असं सांगितलं की देशातील कापूस उत्पादनाचे अंदाज हे COCPC आणि केंद्र सरकार यांच्या अंदाजानुसार गृहीत धरावेत. म्हणजेच cotton असोसिएशन ऑफ इंडिया आणि USDA पेक्षा या दोन्ही संघटनांचे अंदाज जास्त आहेत आणि हेच अंदाज खरे असू शकतात असा दावा या संघटनेनं केला आहे. त्यामुळं सूतगिरण्या आणि कापड उद्योगांनी जास्त भावात कापूस खरेदी करून ठेवू नये असं आवाहन त्यांनी केलंय. तसंच त्यांनी असा दावा केलाय की सध्या कापसाचा जो काही भाव वाढलाय तो भाव कापसाचे टंचाई असल्यामुळं नाही तर सट्टेबाजी होत असल्यामुळे वाढत असल्याचा दावा देखील केलाय. आता या दोन्ही मुद्द्यांमुळे आपल्या कापूस बाजाराला काहीसा फटका बसण्याची शक्यता आहे. पण जर आपण खरी रियालिटी पाहिली, म्हणजेच आत्ता सध्याची बाजारातली जर स्थिती पाहिली तर आपल्याला एक मुद्दा दिसून येतो, तो म्हणजे बाजारातील कमी आवकेचा. आता मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा USDA आणि cotton असोसिएशन ऑफ इंडिया या दोन्ही संघटनांनी कापूस उत्पादनाचे अंदाज वाढवले होते तेव्हा देशातील बाजारामध्ये काही दिवस म्हणजे 2 ते 4 दिवस कापसाची आवक काही प्रमाणात वाढलेली होती. पण आपण जर कालपासूनचा विचार केला तर बाजारातील आवक ही आणखी कमी झालेली आहे, म्हणजेच कापसाची आवक दिवसेंदिवस आता कमी होताना दिसते. आता आपण जर कालच्या आवकेचा विचार केला तर देशातील बाजारामध्ये काल 63,200 गाठींची आवक झाली होती. आपण जर मागच्या आठवड्यातील आवक पाहिली तर मागच्या आठवड्यामध्ये सलग 4 ते 5 दिवस बाजारातील आवक ही 70,000 गाठींपेक्षा जास्त होती. पण आता पुन्हा आवक कमी होते, त्यामुळे कापूस बाजाराला चांगला आधार मिळतोय. म्हणजे कापसाचे दर काही प्रमाणात सुधारताना देखील आपल्याला दिसत आहेत. त्याचं कारण आहे कापसाला मागणी चांगली आहे आणि त्या तुलनेमध्ये बाजारात येणारी आवक कमी आहे आणि बाजारातील ही आवक पुढच्या काही दिवसांमध्ये आणखीनच कमी होत जाईल असा अंदाज देखील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. मग आता हे सगळं झाल्यानंतर आपल्या मनात एक प्रश्न आणखी शिल्लक असेल, तो म्हणजे या सगळ्या भानगडीमध्ये आपला कापूस बाजार पुढच्या काळात कसा राहू शकतो. तर यासाठी आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्याव्या लागतील. त्या म्हणजे आजही आपल्या देशातील कापसाचा भाव हा आंतरराष्ट्रीय बाजारात कमीच आहे आणि त्यातल्या त्या देशातील बाजारामध्ये कापसाची आवक ही कमी कमी होत जाते आणि एप्रिलमध्ये तर आवक आणखीनच कमी होईल.
आणि दुसरीकडं भारतातून निर्यातीला सुद्धा चांगली मागणी आहे. देशातील उद्योगांची देखील कापसाला चांगली मागणी आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या कापूस बाजाराला आधार मिळतोय आणि पुढच्या काळामध्ये हा आधार कायम असेल. त्यामुळे आपल्याला एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात कापूस बाजार पुन्हा पूर्वीच्या पातळीवर म्हणजेच मार्च महिन्यामध्ये जो कापूस दर होता त्या पातळीवर पोहोचताना दिसतील आणि मे महिन्यापर्यंत कापसाच्या बाजारामध्ये आपल्याला 5 ते 7% सुधारणा दिसू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळं आपल्याकडे ज्या प्रमाणात कापूस उपलब्ध असेल त्यानुसार आपण विक्रीचं नियोजन करावं असं आवाहन देखील अभ्यासकांनी केलं आहे. आता एकूणच या कापूस बाजारातील घडामोडीविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.